घुमड्यातून जर मालवणला यायचं असेल तर जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर पायी पायपीट करून डोंगर चढून यावं लागत होतं. राणेसाहेबांना नेता किंवा राणेसाहेबांना देव मानून आम्ही त्यांचं काम करत होतो. मला स्वातंत्र्य जेव्हा मिळाल्यानंतर मी माझ्या परीने जे राणेसाहेबांचे जे काय मी गुण किंवा त्यांचं आता मार्गदर्शन घेऊन मी काय घडलेलो होतो. एकांतात बसल्यानंतर किंवा आम्ही एकत्र असल्यानंतर आपण कसं करायचं, आपलं पहिलं कुटुंब, आपलं घर, आई वडील, आपला प्रपंच, यांच्या या सगळ्या मंडळीमध्ये मला स्वतःला जरी मी लहान असलो पदाने तरी मला वावरायची संधी मिळाली. मी त्यांना शब्द दिलेला होता आणि शब्दाप्रमाणे मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. मी शिंदे साहेबांना जेव्हा भेटलो तर राणे साहेबांचा आशीर्वादच घेऊन भविष्यात 25-50 वर्ष थांबणार नाही असं माझा स्वतःचा हे म्हणजे अनुभव आहे की थांबणार नाही, अशा प्रकारचं ते काम करतील, कारण त्यांनी सुरुवात केली आता.
नमस्कार. माणूस, मित्रत्व, औद्योगिक निरीक्षण, उद्योजकता, समाजसेवा, त्याचसोबत राजकारण आणि त्यानंतर त्यामध्ये शिवसेनेचे शाखाप्रमुख ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असा प्रवास केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे श्री दत्ताजी सामंत. दत्ताजी सामंत यांचा 7 जानेवारीला वाढदिवस आणि स्वतः ते आता आपल्यासोबत बोलणार आहेत. दत्ताजी सामंत, प्रथम वाढदिवसाच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
आपला प्रवास जो सुरू झाला तो मित्रत्वाचा नात्यातून किंवा पहिल्यापासून आपल्या घुमडा, मालवण याच्या आपल्या सगळ्या आसपासच्या परिसरातून जेव्हा तुम्हाला निरीक्षण शक्तीची ओढ कशी लागली?
माझा जन्म 7 जानेवारी 1969 साली झाला. माझं गाव घुमडे आणि घुमडे गाव हे मालवण शहरापासून 5-6 किलोमीटर जरी अंतरावरती असलं तरी ग्रामीण भाग आणि डोंगर दरीतला गाव हा. त्यामुळे 90 पूर्वी घुमड्यातून जर मालवणला यायचं असेल तर जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर पायी पायपीट करून डोंगर चढून यावं लागत होते चालत. अशी परिस्थिती गावामध्ये रस्ता नव्हता, वीज नव्हती, पाण्याची सोय नव्हती, कुठलीच सुविधा गावामध्ये नव्हत्या. अशा परिस्थितीत त्यावेळचं म्हणजे गावपातळीवरती म्हणजे सगळे आमचे जे काय माझे मित्रमंडळ जरा होता त्यावेळचे, त्यावेळी क्रिकेट म्हणा किंवा अन्य म्हणा असे खेळातून आम्ही एक संघ होऊन कुठे श्रमदानाने कुठची पायवाट बांधायची, कुठचा रोड बनवायचा, तेव्हा काय कुठची निधी कुठचं काय असं काहीच नव्हतं. अशा परिस्थितीत मी शिवसैनिक म्हणून शिवसेनेमध्ये मी दाखल झालो. परंतु शहराची पण तेवढी ओळख नव्हती.
आणि तदनंतर 90मध्ये राणेसाहेब या ठिकाणी आले. राणेसाहेब शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी जाहीर झाले आणि आले. आणि माझं वय त्यावेळी लहान होतं, परंतु राणेसाहेबांच्या नेतृत्वात प्रभावित होऊन आम्ही घोंगड्यातून मालवणला चालत येऊन किंवा सायकलने, नंतर सायकलने येऊन आम्ही राणेसाहेबांबरोबर जे जे ज्या ठिकाणी जायचे त्या राणेसाहेबांच्या प्रचारामध्ये, राणेसाहेबांच्या म्हणजे तेव्हापासून सहवास राणेसाहेबांचा लाभला. परंतु 90च्या नंतर 8-10 वर्षे जी होती त्या 8-10 वर्षामध्ये राणेसाहेब, आम्ही राणेसाहेबांना नेता किंवा राणेसाहेबांना देव मानून आम्ही त्यांचं काम करत होतो. राणेसाहेब आम्हाला ओळखत होते की नाही होते तेवढे जवळ नव्हतो आम्ही, पण एक आपला नेता आहे, आम्ही बाहेर उभे राहायचो, साहेब आले काय. आणि 8-9 वर्ष अशी गेल्यानंतर मी शाखा प्रमुख वगैरे झालो, तदनंतर उपतालुका प्रमुख पण झालो. आणि तदनंतर राणेसाहेब मी मग तालुक्यामध्ये काम करायला लागलो. तालुक्यामध्ये काम करायला लागल्यानंतर राणेसाहेबांची आणि माझी जवळकीक आली. पण मी राणेसाहेब म्हणून एक नेता म्हणून मी राणेसाहेबांना मनातून निवडलेला होता. ते कसे, त्यांचं काम करण्याची पद्धत आहे, संघटना बांधण्याची पद्धत त्यांची कशी आहे, कार्यकर्त्यांशी ते कसे वागतात, कसे जमवून घेतात, कसे जवळकीक साधतात, कसे प्रश्न सोडवतात, हे मी त्या लहानपणापासून म्हणजे सुरुवातीपासून मी ते आत्मसात केलेलं होतं. आणि जेव्हा राणेसाहेबांनी माझ्यावरती जेव्हा तालुका प्रमुखाची जबाबदारी दिली, त्यामुळे हे मी सगळं अगदी गुरु म्हणून राणेसाहेब मी त्यांच्याकडून सगळं आत्मसात केलेलंच होतं. त्यामुळे तालुका प्रमुख जेव्हा जबाबदारी माझ्यावरती आल्यानंतर मला स्वातंत्र्य जेव्हा मिळाल्यानंतर मी माझ्या परीने जे राणेसाहेबांचे जे काय मी गुण किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी काय घडलेलो होतो त्याला मला माझ्या त्या कार्याला वाव देण्यासाठी मला एक मार्ग मोकळा झाला. आणि त्यातनंतर मी तालुक्यामध्ये काम करायला लागल्यानंतर माझी जिल्ह्यामध्ये एक शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून ओळख झाली.
हा, छान तुम्ही तुमचा एक आता कथन केलात. या दरम्यान मी आता सर्वांच्या दृष्टीनेच प्रश्न आहे की खच्चीकरण होतं की कधीतरी तुम्ही एकलव्यासारखा काही काळ तुम्ही व्यतीत केलात की आपल्या गुरूंना मानलेलं आहे आणि त्यांना तुम्ही हे सांगितलं की माहीत नव्हतं मला की ते ओळखतात की नाही, पण हा जो काळ असतो त्यावेळी मग तुम्हाला कुठले असे घटक की म्हणजे असे आध्यात्मिक घटक असेल किंवा तुम्हाला सांस्कृतिक आवडी आहेत, त्यानुसार तुम्ही कसं मार्गक्रमण केलं की तो एकटाच म्हणजे काळ होता, तुम्ही उद्योजकता तुमची होती, सोबत तुमचा असा मित्रपरिवार होता, पण तुम्ही कुठेही एक असं अपेक्षा ठेवून ते केलं नाहीत, हे याच्यातून आता दिसून येतं. मग त्या संदर्भात तुम्ही सांगा, कारण खचून हल्ली खूप जण खचून जातात एखादं काम हाती घेतल्यानंतर, मग ते बाबा लगेच त्याला यश मिळालं पाहिजे असं वाटतं, तर त्याच्याबद्दल सांगा.
नाही, मी व्यवसायामध्ये जेव्हा गेलो, व्यवसायामध्ये सुद्धा मला जाण्याची प्रेरणा जी मिळाली ती राणेसाहेबांकडून मिळाली. राणेसाहेब नेहमी आम्ही कुठेही बसलो, एकांतात गाडीत बसलो, त्यांच्या घरी गेलो तर ते नेहमी आम्हाला हेच मार्गदर्शन करायचे. राजकीय कधी ते बोलत नसतात, घरी सभा सोडून कधीच मला माहीत नाही की ते राजकारणावरती किंवा विरोधकावरती टीका किंवा त्यांच्याबद्दल जी चर्चा काही लोक करतात तसे ते कधी करताना मला तर आढळले का पाहायला मिळालं नाही. ते नेहमी एकांतात बसल्यानंतर किंवा आम्ही एकत्र असल्यानंतर आपण कसं करायचं, आपलं पहिलं कुटुंब, आपलं घर, आई वडील, आपला प्रपंच, जास्त तो वेळ आपल्या उद्योगधंद्यात द्यावा, चांगल्या मार्गाने पैसा मिळवावा. आपण चांगल्या मार्गाने जर पैसा मिळवला तर चांगल्या मार्गाने आपण ते खर्च करू शकतो, दुसऱ्याच्या खिशात हात घालू शकत नाही. का एक मान आणि पैसा आणि प्रतिष्ठा ही दोन एका वेळी मिळत नाही. एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत, नेहमीच ऐकतात ते. एक तर तुम्हाला मान प्रतिष्ठा जर पाहिजे असेल तर पैसा मिळणार नाही आणि पैसा पाहिजे असेल तर मान प्रतिष्ठा मिळणार नाही. त्यामुळे चांगला उद्योग जर तुम्ही केलात, चांगल्या मार्गाने जर तुम्ही पैसे खर्च केला तर तुम्ही दुसऱ्याच्या खिशात हात घालणार नाही. तुम्ही चांगल्या ह्याने ते दुसऱ्याला मदत करू शकता, ते तुमची कीर्ती वाढू शकेल. आपल्यापेक्षा चांगल्या हुशार व्यक्तीमध्ये जर सान्निध्यामध्ये आपण सहवास दिला, त्यांच्याशी राहिलो तर आपण आपली प्रगती होऊ शकते. हे प्रत्येक गोष्टी त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी सांगायचे आणि ऐकून आणि राणेसाहेबांची जे हे सगळं राणेसाहेबांचं जे सर्कल होतं ते सगळं मोठं, ते यांच्या या सगळ्या मंडईमध्ये मला स्वतःला जरी मी लहान असलो पदाने तरी मला वावराची संधी मिळाली. आणि राणेसाहेबांनी नेहमी आपल्यापेक्षा यशस्वी माणसाबद्दल बरोबर रिलेशन करायचे, दोस्ती करायची, त्याचं मार्गदर्शन, त्याच्या हाताखाली त्याचा संवाद जेवढा लागेल तेवढी आपली प्रगती होईल, हे मी जाणलं आणि मी तशाप्रमाणे वागायला सुरुवात केली आणि मी व्यवसायामध्ये गेलो. आणि तंतोतंत राणेसाहेबांनी जे मला मार्गदर्शन जे केलं त्या मार्गदर्शनाच्या जोरावरती मी एक यशस्वी उद्योजक म्हणून या सिंधुदुर्गामध्ये नावारूपाला आलो.
आता आपण तुमचा शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून प्रवास आता सुरू झालेला आहे, त्यानंतरचा हा पहिला वाढदिवस, मग त्यानिमित्त तुमचे जे कार्यकर्ते आहेत सगळे, किंवा आता आपण मित्रमंडळांबद्दल बोललो त्यांना एक झालं पडतं, कार्यकर्ते आहेत त्यांना आपला काय संदेश असेल?
नाही, मला 90 सालापासून मी शिवसेनेमध्ये काम करत असताना मी एक नशीबवान आहे की सर्वच स्तरातील जे मंडळी माझी आहेत, माझ्यापेक्षा काही सिनियर आहेत, काही ज्युनियर आहेत, मला जे मित्र मिळाले या मालवण तालुक्यामध्ये, राजकारणामध्ये, गावोगावी, ते माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारे मिळाले. 90 सालापासून त्यांनी माझी साथ सोडली नाही. मी त्यांना काय दिलं, काहीच दिलं नाही, फक्त आमचे रिलेशन एकामेकाला आम्ही प्रेमच दिलं, याच्या पलीकडे काही दिलं नाही. किंवा मी तो देण्यासाठी कुठल्याही राजकीय महत्त्वाच्या पदार्पण नव्हतो. जेव्हा आता साहेबांचा पराभव झाला त्याच्यानंतर मी जिल्हा अध्यक्ष झालो, म्हणजे सत्तेत नव्हतो. त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख जे अध्यक्ष झालो काँग्रेसचा, जिल्हा परिषद आम्ही जिंकली, कुठा नगरपंचायत जिंकली. त्याच्यानंतर साहेब स्वाभिमानमध्ये गेले, तेव्हा मी स्वाभिमानचा अध्यक्ष झालो, तेव्हा मी आचरा ग्रामपंचायत जिंकली. तर युतीचं सरकार होतं. साहेब भाजपमध्ये गेल्यानंतर मी पुन्हा कोणच नाही झालो. मी माझा व्यवसाय आणि सामाजिक बांधिलकी ठेवून आध्यात्मिक, क्रीडा, शैक्षणिक या क्षेत्रामध्ये मी कार्यरत राहिलो. जे माझ्या जमेत ते समाजकार्य या बांधिलकीतून मी कार्यरत राहिलो. त्यावेळी कोणी काय केलं काय नाही केलं, माझ्याबद्दल काही वावडे उठवले, याच्याशी मला काय देतं देणं घेणं नाही. माझा एकच जे ध्येय होतं की राणेसाहेब, कारण राणेसाहेबांना मी पहिल्यापासून मानतो, त्यांच्या कुटुंबाला मी मानतो. त्यामुळे माझा दुसऱ्या डोक्यात माझा कुठचा विचारच नसल्यामुळे मला कोण काय बोलतं आहे, कोण काय माझ्या मागून करतं आहे, याचा वेळ मला द्यायला वेळच नाही. त्यामुळे कारण मला त्याचा काय असं फरकही पडत नव्हता. कोणाला काही करून दे, माझं मन माझं स्वतःचं पवित्र होतं. माझ्या मनामध्ये राणेसाहेब होते, माझ्या मनामध्ये निलेश राणेंना आमदार करण्याचा माझा मी ज्यावेळी बोललो होतो त्यांना, त्यावेळीपासून माझा पूर्ण जो शब्द गेलेला होता ते शब्दाशी मी शेवटपर्यंत ठाम होतो. फक्त त्या शब्द कधी खरा करायचा त्या संधीची मी वाट बघत होतो आणि ज्या वक्ता ती संधी मला चालून आली त्या वक्ता मी त्या संधीचा सोनं केलं, एवढं मला माहिती आहे. अशा परिस्थितीत सगळं हे घडत असताना मी निलेश साहेबांना शब्द दिला होता की तुम्ही ज्या पक्षात ज्या ठिकाणी उभे राहाल त्या ठिकाणी मी तुमच्या पाठीशी आहे. आणि निलेश साहेब शिवसेनेमध्ये धनुष्यबाण या निशाणीवरती त्यांना तिकीट मिळाली. भाजपमधले काही त्यांच्या अडचणी होते की एका घरामध्ये दोन नाही काय असेल ते, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी त्यांना ती तिकीट मिळाली आणि मी त्यांना शब्द दिलेला होता आणि शब्दाप्रमाणे मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. मी शिंदे साहेबांना जेव्हा भेटलो तर राणे साहेबांचा आशीर्वादच घेऊन भेटलो की राणे साहेबांना मी सांगूनच भेटलो की मी निलेश साहेबांना शब्द दिला आहे, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी मी असेन. आणि मी शिंदे साहेबांना भेटायला गेलो, बोलवलं मला शिंदे साहेबांनी. त्यावेळी शिंदे साहेबांनी मला रात्री 2 वाजता जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी मला स्वीकारायला सांगितली आणि सांगितली मी निलेशला उमेदवार देतो आहे, तुम्ही त्याला निवडून आणायचं आहे. माझ्याबरोबर आंग्रे होते, आंग्रेंनी सुद्धा मला त्या पिरियडमध्ये की आजपर्यंत मला अतिशय चांगली साथ त्यांनी दिली. आमची दोघांची जोडी अतिशय या शिवसेनेमध्ये एक दिलाने आम्ही काम करतो, याही पुढे करू, ते मला ती दिली. आणि निलेश साहेबांना सांगल्याप्रमाणे मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख झालो. माझ्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा धनुष्यबाणापासून जी माझी सुरुवात झाली, राणेसाहेब 90मध्ये धनुष्यबाण या निशाणीवरती कुडाळ कणकवली मालवणचे आमदार झाले. तर त्याचाच एक पुनरावृत्ती म्हणून निलेश साहेब कुडाळ मालवणचे आता धनुष्यबाण या निशाणीवरती पुन्हा आमदार झाले. त्यामुळे निलेश साहेबांची धनुष्यबाणावरतीच आता वाटचाल सुरू झाली. ही वाटचाल आता काय भविष्यात 25-50 वर्ष थांबणार नाही असं माझा स्वतःचा हे म्हणजे अनुभव आहे की थांबणार नाही, अशा प्रकारचं ते काम करतील, कारण त्यांनी सुरुवात केली आता ती अतिशय सुंदर सुरुवात केलेली आहे. येत्या 5 वर्षात जनतेने मतदारांनी जो त्यांना कौल दिला आहे आणि ज्यांनी दिलं नाही त्यांना पण कळून चुकेल की ज्या उमेदवाराला आपण आमदार म्हणून निवडून दिलं आहे त्या आमदाराचं काम काय असतं हे 5 वर्षात 280मध्ये निलेश राणे दाखवून देतील असा माझा ठाम विश्वास आहे.
खूप धन्यवाद दत्तासाहेब, तुम्ही तुमचा वेळ दिलात आता, कारण तुमच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे, दिग्गजांची उपस्थिती त्या वाढदिवसाला आहे आणि या दरम्यान तुम्ही वेळ दिलात म्हणून तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुमचा जे पूर्ण जे कारकीर्द आहे किंवा तुमच्या आता पुढची वाटचाल आहे त्यासाठी आपल्याकडे जी कोकणातल्या पण चाफ्याच्या आपल्या अत्तरदाणीप्रमाणे त्या फुलाप्रमाणे तुमची कारकीर्द बरो या Aapli Sindhunagari News चॅनलच्या प्रेक्षकांतर्फे आणि आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
Thank you.
हे होते आपल्यासोबत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत. त्यांनी समग्र त्यांच्या ज्या आपल्या कारकिर्दीचा आहे त्याचा थोडक्यात आपल्याला सर्वांना आपल्या त्यांनी अतिशय ओघवत्या शैलीत त्यांनी सगळ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.